गेवराई निवडणूक उमेदवार मार्गदर्शनाच्या बैठकीसाठी उपस्थित असलेले जिल्ह्याचे लाडके जिल्हाध्यक्ष माननीय शंकरजी देशमुख साहेब, गेवराई तालुक्याचे भाजपाचे नेते आणि नगर परिषदेची धुरा खांद्यावर घेतलेले आदरणीय बाळराजेदादा पवार, आदरणीय प्रदेश कार्यकारिणी सदस्य आणि आपल्या या बैठकीसाठी निरीक्षक म्हणून उपस्थित असलेले डॉक्टर स्वरूपसिंग हजारी साहेब, आदरणीय हिंदुलाल आबा काकडे, आदरणीय संजूभाऊ आंधळे युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष आणि आधीचे नाव घेऊन वेळ टाळता सर्व सर्व व्यासपीठ सर्व कार्यकर्त्यांना आजच्या या शुभ दिनी मी एक आवाहन करतो की सर्व कार्यकर्ते असतील किंवा इच्छुक उमेदवार असतील तर उमेदवारांना मार्गदर्शन करण्यासाठी आज आपले निरीक्षक आणि माननीय जिल्हाध्यक्ष साहेब आदरणीय बाळराजे दादा हे सर्व उपस्थित आहेत. आपल्या सर्वांना आजच्या या प्रसंगी भारतीय जनता पार्टी आणि सर्व कार्यकर्ते यामध्ये जो आज एकरूप होण्याचा आणि दुधात साखर पडण्याचा दुग्ध शर्करा योग आलेला आहे, याच्या माध्यमातून आपण ही नगर परिषद काबीज करणार आहोत. मात्र यासाठी ज्या पद्धतीने आपल्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेणं आवश्यक आहे, तसंच आपल्या भारतीय जनता पार्टी असतील आणि पवार कुटुंब असेल यांनी जे गेवराई शहरासाठी किंवा गेवराई विधानसभा मतदारसंघासाठी आदरणीय लक्ष्मण अण्णा पवार यांच्या माध्यमातून जे विकास कामे केलेली आहेत ही आपल्याला घरोघरी गावोगावी नगर परिषदेच्या बाबतीत घरोघरी गल्लोगल्ली पोहोचण्यासाठी एक धनुष्य पेलवून आपल्याला पोहोचायचं आहे लोकांपर्यंत. मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की मध्यंतरीचा काळ काही विसरून नवीन एक क्षणाची सुरुवात आपण आज करत आहोत. एक तर एकाच परिवारात सगळे काम केलेले आहोत आणि पुढेही करणार आहोत, पण हे सर्व करत असताना कुठलाही संकोच, कुठली अशी भावना न बाळगता सर्व एक दिलाने सर्व एकत्र सोबत राहून काम करणार आहोत. आपल्याला या नगर परिषदेमध्ये आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या नेत्या माननीय पंकजाताई मुंडे, प्रीतमताई मुंडे यांच्या माध्यमातून पाठीमागच्या कालावधीमध्ये अनेक असा विकास निधी प्राप्त झालेला आहे. गेवराई शहराच्या पाण्याची पाण्याचा एक बिकट प्रश्न होता, तो पण आपण सॉल्व्ह झालेला आहे. रस्ते असतील, नाल्या असतील, असे विविध विकास कामे आदरणीय अण्णांच्या माध्यमातून आपण या शहरामध्ये केलेले आहेत. ही सर्व कामे आपल्याला जनतेपर्यंत पोहोचून द्यायची आहेत आणि त्यासाठी सगळ्यात महत्वाचा एक मुद्दा सांगेल की आता इच्छुक उमेदवारामध्ये बऱ्याच इच्छुकांची संख्या जास्त असेल वार्डामध्ये, प्रभागामध्ये, पण आपल्याला सर्वांना हा विचार करायचा आहे की आपण इच्छुक म्हणून आहोत, सर्वांचं स्वागत राहील, पण सर्व इच्छुक उमेदवारामध्ये आपल्याला लक्षात येईल की एखादा कॅन्डिडेट, एखादा व्यक्ती त्या जागेसाठी परफेक्ट आहे, त्यासाठी आपण दोन पावलं काही कार्यकर्त्यांनाही पाठीमागे येऊन त्या कार्यकर्त्यांचे हात मजबूत करावे लागतील, पक्षाचे हात मजबूत करावे लागतील, आदरणीय बाळराजे दादांचे हात मजबूत करावे लागतील. तर यासाठी सर्वांनी मोठ्या मनाने आणि पूर्ण परिश्रम घेऊन हे धनुष्य पेरवायचे आपल्याला. या कार्यासाठी मी सर्वांना शुभेच्छा देतो, सर्व इच्छुक उमेदवारांनाही शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.